नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो.नी.दांडेकर यांची शितू या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग तीन. शितू रडत होती. पाणीदार मोत्यांच्या शिंपल्यातून पाणी घळघळत होतं. पण ती रडत का होती? नवरा मेला म्हणून? नव्हे, नवऱ्याची आणि तिची दिटी भेटीपलीकडे ओळख नव्हती. दहावीस पोरात जर त्याला उभं केलं असतं तर अमुक हा माझा नवरा असं काही तिला हेरता आलं नसतं. मग का? ओळखीची सगळी मंडळी, सगळ्या घरवाल्या आणि सगळे बापे तिला म्हणत होते, पांढऱ्या पायाची, घोकाई, हडल. अगदी सगळ्या पट्ट्यात चौचाल म्हणून प्रसिद्ध असलेली ती धर्मी देखील तिला पाहून बोलली, ओ गावकऱ्यांनो, बाजूक सरा, आली पांढऱ्या पायाची हडल. डोळ्यातली टिप बोटानी निरपीत शितून एकदा आपल्या पायांकडं पाहिलं, पण एवढासाही पांढरा डाग कुठं गावला नाही तिला. गोरे सुघड नितळ बांधे सुद्धा तिचे पाय तिला अगदी निर्व्यक दिसले. मग ही सगळी माणसं का तिला खायला धावत होती? तिला काही उमगलं नाही. तिच्या स्वाधीन एकच होतं, नेसत्या हळदव्या पातळाचा पदर भिजवणं. ते ती करीत होती, पण तिला कुठंतरी डोकं लपवण्यापुरता आसरा हवा होता. तिची आते मोठी करड्या शिस्तीची होती. बोलणं आणि वागणं मोठं तिखट, लवंग्या मिरचीसारखं. तिचा बाप या आकाशीच्या घावानं अगदी टेकीस आला होता. आप्पांपासून नेलेले रुपये काही पोरीकरिता घ्यावं लागलेलं मणिमंगलसूत्र, राजकडी, पुतल्या, नांगोत्री, तुलुंबडी या अलंकारांनाच पुरले नाही. नवऱ्यासाठी राजकडी घेण्यासाठी पुन्हा त्याला आयत्यावेळी सावकाराचं घर उरकावं लागलं होतं. तरी त्यानं समारंभात काही उणेपणा ठेवला नव्हता. चांगलं पन्नास पाऊणशे माणूस त्याच्या दारी आचवून गेलं. जेवायचा बेतही घातलं आणि शेंगा असा खासाच होता. वरातीच्या रात्री दहावीस चुडींच्या उजेडात जेव्हा त्यानं आपली लाडकी गौरीसारखी लेक लक्ष्मीसारखी सजून तिच्या दहा वर्षाच्या नवऱ्याबरोबर डोळे पुशीत घरातून बाहेर पडताना पाहिली, तेव्हा त्याला कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. जणू काय दहा बारा वर्षांनी वेळेश्वराच्या समोर कुंडात येणारी गंगाच त्याच्या दारातून आपली हळदीनं भिजलेली पावलं सारवलेल्या अंगणात उमटवीत बाहेर पडत होती. पण गरिबांच्या नेहमीच झोपलेल्या दैवानं उगीच आळसानं कूस बदलल्यासारखं केलं. भीम्याची सगळी स्वप्न पांढऱ्या आभ्र्यासारखी जागच्या जागी विरली. हाती काही लागलं नाही. लेकीला एक दिवस सासरी ठेवून तो मोठ्या कौतुकानं माहेरवासासाठी मावळणीच्या घरी घेऊन गेला. नवे नवलाईचे दिवस मोठ्या हर्षानं पोथीच्या पानांसारखे उलटून जाऊ लागले. अन मेघांनी आभाळ भरलेल्या एका दिवशी बातमी आली की पोरीनं कवटाळणीनं नवरा खाल्ला.
भीम्याला कड्यावरून कोसळल्यासारखं झालं. त्याच्या दुःखाला ना ही थड ना ती थड. म्हणून भ्याल्या हरणीच्या पाडसासारख्या शितूला बापाच्या कुशीतही लपवेना झालं. एरवी केळीच्या काल्याप्रमाणे शीतल असलेली बापूसाची माया आज तुसाची आग झाली होती. पण आता तिला आसरा मिळाला. आप्पांच्या कुशीत तोंड खुपसून तिनं वाहवता आलं तितकं पाणी वाहवलं. तिला वाटलं या कुशीत असंच तोंड खुपसून राहण्यासाठी अनेक जन्म घ्यावेत. ती आप्पांच्या कुशीत लपली खरी. दैव मात्र आपल्या भयासूर दाढात जीभ लळालळा फिरवीत तिला म्हणत होतं, कुठं लपशील? पुन्हा सहा महिन्यांनी नालपिराच्या टेकडी पलीकडे असलेल्या उजगावचा तान्या आजोलकर भीम्याचा ठाव हुडकीत आला. या दोघांची काय बोलणी झाली ते सातमाय जाणे, पण त्यानंतरच्या अमावस्येस रात्री मांडाच्या खाली तान्याचा सत्ताविशीचा कणखर आडव्या बांध्याचा लेक काल्या रडत असलेल्या त्या कोवळ्या कळीशी न्हावेर लावून दुसऱ्या दिवशी पहाटे तिला काखोटीस लावून चालता झाला. भीम्याला सुटल्यासारखं झालं. एवढ्या मोठ्या जुनसर तांडेलाच्या हाती आपली नाजूक लेक सोपवताना त्याला अंतरी कोयतीचा घाव बसल्यासारखं वाटलं खरं, पण तान्या आजोलकर खातापिता माणूस होता. काल्याचा थोरला भाऊ फलटणीत होता. त्याचा धाकटा भाऊ मुंबईस जाऊन चाकरमान्या झाला होता. तेव्हा केवळ काल्याचं दुसरंपण आणि राकटपणा याकडे लक्ष देऊन हे ठिकाण डावलणं शहाणपणाचं होणार नाही असा पोक्त विचार करून तो तयार झाला होता. न्हावेराची अवस उलटून नवमीची गोष्ट. भीम्या पाराखालच्या बागेत शिंपणं करीत होता. तीन चार नागव्या पोरांना बरोबर घेऊन नुकतीच मुंज झालेला विसू आपल्या लंगोटीचं शेपटीसारखं मागं रुळणारं टोक डौलानं कानफाट्या गोसाव्यासारखं घुंगरासारखं दोन्ही पायांच्या पोटऱ्यांवर घोळवीत मळ्याच्या बांधावर उभा राहिला. त्यानं हाक घातली, भीम्या, ओ भीम्या. काय खोत? दांडाच्या तोंडाशी मातीचा रेटा देऊन पोफळीच्या आळ्यात पाणी लोटीत भीम्या वाकल्या वाकल्याच बोलला, साखरी शाळ्यांचा माड कोणता रे? तो त्या उंडीजवळचा. माकडासारख्या उड्या फेकीत विसू पोरांसकट माडाजवळ पोहोचला. दोन्ही हातांची कव माडाभोवती घालून त्यानं दोन्ही पावलं माडावर टेकवली आणि खारकुंडीच्या वेगानं तो वर चढू लागला. तो दुहाती कव वर सरकवे कधी आणि तिच्या आसऱ्यानं पावलं वर फेके कधी, काही नजर ठरेना झाली. पोरांचा गलका ऐकून भीम्या सावरला. त्यानं धाकल्या खोतांचं ते साहस हेरलं आणि हातचं फावडं तिथंच टाकून तो धावत बोलला, अहो खोत, ओ धाकलं खोत, उतरा. त्याच्या स्वरात भीती तर होतीच आणि काहीशी दरडावणीही होती. या बागेतले माड संबंध वेळशीच्या माडांपेक्षा सरसे उंच होते. चांगल्या चांगल्यांचे पाय या माडांच्या सुकडी खापलताना लकालका कापायचे. त्या माडावर एक दहा वर्षाचं लंगोट पोर चढणं ही त्याची बाजिंदेगिरी तर खरीच, पण भीम्या तिथं असताना जर काही घडतं तर?
पण ज्याच्यासाठी भीम्या जीव टाकून हाका फोडीत होता तो एव्हाना शेंड्यास जाऊन झावळ्यांच्या गर्दीत दिसेनासा झाला होता. कोयती वर त्याच्या कमरेस नव्हती. तशीच शर्तीनं मुरगाळून दोन शाळी त्यानं खाली टाकली आणि तो एखाद्या सराईत खलाशाच्या चपळाईनं सरसर खाली येऊ लागला. तोच अंतरास हात घालणाऱ्या किंकाळ्या आणि मारझोडीचा आवाज इकडे येत असलेला अवघ्यांनी ऐकला. सगळ्यांचे कान तिकडे टवकारले. विसू दोन पुरुष उंचीवर विसावून तिथून किंकाळ्यांकडे अवधान देत होता. काही क्षणानंतर तो ओरडला, भीम्या, तुझी पोर शितू. खरोखरीच ताण्या आजोलकर हातच्या कळकीच्या काठीनं ओढाळ गाईला बडवावं तसं बडवीत शितूला पुढं ढकलीत इकडे येत होता. मारानं सुजून आलेलं अंग कसं तरी त्याच्या तडाख्यातून वाचवू पाहणारी शितू पडत झडत आणि किंकाळत वाट कापीत होती. क्षणभर भीम्या भांबारला. दुसऱ्या क्षणी त्यानं पाऊल त्या दिशेनं टाकलं, पण पुरुषभर माडावरून अंग सफाईनं खाली फेकून सापडली ती शिपटी उचलीत विसू सुसाट निघाला. शितूजवळ पोचताच त्यानं शितूला एका हातानं आपणामागे ओढलं आणि दिटी वाटे ठिणग्या फेकीत हातची शिपटी ताण्यावर उगारली. धाकलं खोत, दमानी धरा, तुमच्या पाया पडतो. भीम्याची साद ऐकू आली. तो आल्याबरोबर शितूनं त्याच्याभोवती वेंग घातली आणि हंबरडा फोडला. बाबा! विसूच्या अवसानानं क्षणभर गांगारलेला ताण्या भीम्याला पाहताच थुंकला आणि बोलला, जल्ला तुझा मोहरा, हडल रांड. आवो पण सोयरे, झाला काय यांचा? या आखरीत मारण्याचा आरत काय? तुमच्या कवटालीन लेकीचा कपाल बघा. भीम्यानं थरकापून शितूचं कपाळ बघितलं. ते पांढरं स्वच्छ होतं. आवो झाला तरी काय? थरथरत भीम्यानं सवाल केला. पेमाशेटच्या सुकडी घेऊन होडगा डाबोलला काढलान कालून. दोन दिस झाला पत्त्या नाही. आज सकाळी कोलवणच्या खारीत मुर्दा मिळाला माझ्या लेकाचा. भीम्या भवंड येऊन खाली बसला. तिरमिरी सरशी तो उठला. पोरीचं बकूट धरून त्यानं कापरे पाय टाकीत फणशीच्या विहिरीचा मोहरा धरला. एवढा वेळ काय करावे ते न सुचलेला विसू पुढं झाला आणि म्हणाला, भीम्या निघालास कुठं? बावीत देतो धोंड बांधून लकटून. करायची काय असली पोर घोखाय. शितूचं तोंड बंद झालं. बावरल्या कोकराच्या दिठीनं ती विसूकडे बघू लागली. प्रत्यक्ष जन्मदाता जर विहिरीत ढकलायला निघाला तर या परत काय करावं त्या सात वर्षाच्या पोरीनं? तिच्या मुद्रेवाटे कणव पाझरत होती. विसूचं बालमनही तिनं ओलावलं. तो धावत भीम्याजवळ गेला आणि शितूला एका हातानं धरून ठेवीत त्यानं हाक घातली, आप्पा, ओ आप्पा, धावा हो लवकर. विसूबरोबर शाळी खाण्याच्या लोभानं आलेली नागवी पोरं बावरली. त्यांनी निर्वाणीचं अस्त्र उपसलं. त्याचा कोंगाट, विसूची हाक हे सगळं भोवतालच्या परिसरात घुमलं.
आप्पा ओटीवर दाराच्या नागवेलीचं एक कसदार पान नकलीत बसले होते. नाकातली मेकडं कसोशीनं तपाशीत सदू दाराशी उभा होता. कानोसा घेऊन तो बोलला, विषाचा आवाज येतोय आप्पा. आजच्या दिवसातलं पहिलं भांडण असावं बहुधा. आप्पांनी काताचा खडा तसाच हाती धरला आणि ते दारी जाऊन उभे ठाकले. विसूच्या आरोळ्या त्यांच्या कानी आल्या. काय केलं पोरानं हरी जाणे. आणि स्वतःशीच बोलत आप्पा त्या आवाजाच्या रोधानं निघाले. जस जसे ते पुढे चालले तस तसा तो सगळा कोलाहल त्यांना घेरू लागला. पाटा शेजारच्या धोंडीवर भराभर पाय देत आप्पा पुढं झाले. ते महाभारत घडत होतं त्या जागी ते जाऊन पोचताच विसूला अवसान चढलं. त्यानं दोन्ही हातांनी शितूला धरून भीमाला एक जबर झटका दिला आणि त्याच्या हातून तिला सोडवलं. भीम्या, काय चालवलं आहेस हे? वरल्या बांधावर उभे राहून आप्पा किंचित करड्या स्वरात बोलले. त्यांना पाहताच भीम्यानं आपल्याला भुईवर लोटून घेतलं आणि तोंडात माती घालत रडत रडत त्याचा पाडा त्यांच्या पुढं वाचला. मग आता नेत होतास कुठं पोरीला? पुढं होऊन दर्याद्र दृष्टीनं शितूकडे पाहून तिच्या सुजल्या पाठीवरून हात फिरवीत आप्पांनी विचारलं. विहिरीत लपटून द्यायला. विसूनं भीम्याऐवजी उत्तर दिला. अरे रे अश्राफ पोर, तिचा रे काय अपराध? तिनं का लोटला नवरा खाडीत? तू कोण रे? उजगावचा ताण्या आजोलकर काय तू? हिचा सासरा? होय, पर खोत. तान्या बोलला. कसा रे तुझा हात वहावला पोरीवर? मुलगा गेला तुझा. तुझं नशीब, त्याला पोर काय करील? तुला आणि दोन चार पोरं आहेत. एक पोर गेल्यानं तुला जरी दुःख झालं असलं तरी काही अजिबात लंगडं नाही झालं तुझं घर. पण या पोरीचं काय हरपलं माहीत आहे? ते सगळा खरा खोत. काही बोलू नकोस. आत्ता पोलिसात वर्दी दिली तर पोरीला गुरासारखं बडवल्याबद्दल बसावं लागेल चार सहा महिने. हे ऐकल्यावर मात्र तान्याचा आवेश ओसरला. आप्पा खरंच पोलिसात वर्दी पोचवतात की काय अशा भयानं काळंजून तो म्हणाला, खोत तुम्ही देव माणसा, तुम्हीच न्याव द्या. आठ तीस झालं नाय न्हावेर लागून. माझा पोर का लावलास न्हावेर? सातवं वर्ष उलटलं नाही पोरीचं अजून. मेल्या माणसाविषयी अभद्र बोलू नये, पण तुझा तो काळक भिन्न तिशीच्या घरातला पोर काय या पोरीला साजेसा होता? मी भीम्याला नको म्हणालो होतो, पण त्याला काय पोरीचं ओझं झालं होतं हरी जाणे. आणि आता पोरीला लटकायला निघालाय बावी. फडाफडा तोंडात मारून घेत भीम्या बोलला, खोतानो तोंड कसा दाखवू बाहेरशी? दोन नवरे. शांत हो भीम्या. शितूला बाजूस करीत आप्पा भीम्याजवळ जाऊन बसत बोलले, साठीत पाऊल पडलं तुझं आणि माझं. किती जगायचं आहे आता? जी काय आठ दहा वर्ष उरली असतील ती घालवू कशी तरी. पण देवाचं हे देणं नासून त्या पापानं वाकलेला देवाच्या दारी उभा राहशील तेव्हा काय जाब देशील बाबा? राहू दे, तुझ्या पोरीचा भार मी उचलला आजपासून.
आप्पा उठले. त्यांनी पुन्हा पोरीला पोटाशी धरलं आणि तोवर गोळा झालेल्या गर्दीतल्या भाग्याला हाक मारून ते म्हणाले, भाग्या, पोरीला घेऊन जा घरी. बयोला म्हणावं सांबरशिंग उगाळून ओढा घाल तिच्या वळांवर आणि गरम गरम पेज प्यायला दे. जा शितू, भाग्याबरोबर घरी जा. कृतज्ञ मुद्रेनं आप्पांकडे बघत शितू भाग्याबरोबर निघाली. म्हातारा भाग्या तिला पुढं घालीत कणवेच्या स्वरात बोलला, चांडालानं पोरीला फोडून काढली. विसू एवढा वेळ आप्पांच्या शेजारी उभा होता. तो आप्पांना बोलला, आप्पा, मी जातो तिच्याबरोबर. हो तर जा, पळा. विसू आपल्या बरोबरच्या पोरांसकट झेपा टाकीत निघाला. मागोमाग शितू मान खाली घालून डोळे पुशीत चालली होती. विसूनं हाकारलं, भाग्या रे भाग्या, थोप. भाग्या थबकला. शितूही थांबली. तिनं एकदा दृष्टी उचलून पाहिलं. त्या अनाथ द्रौपदीचा सहाय्यकारी श्रीकृष्ण तिच्याकडं येत होता. एक क्षणभरच तिनं त्याच्या डोळ्याला डोळा दिला आणि पुन्हा डोकं खाली घातलं. एवढा वेळ दाबलेला उमाळा अगदी उफाळून आला. विसू तिच्याजवळ आला, अगदी जवळ, तिच्या समोर. त्यानं पाहिलं, ती रडत होती. क्षणभर काय बोलावं ते सुचलं नाही त्याला. पण दुसऱ्या क्षणी त्यानं तिचा हात आपल्या हाती उचलला. त्यावरून हात फिरवीत तो गहिऱ्या आवाजात बोलला, फार मारलं का ग शिते? उत्तर मिळालं एका हुंदक्यानं, अगदी अंतरातून निघालेल्या हुंदक्यानं. तो हुंदका ऐकता क्षणी पाषाणाचा विसू गहिवरला. त्याच्या इच्छेविरुद्ध त्याच्याही डोळ्यात टचकन पाणी उभं राहिलं. त्याकडे लक्ष न देता तो म्हणाला, शिते, रडतेस कशाला? आता तुला कुणाची भीती? रडू नकोस. आमचे आप्पा भारी चांगले आहेत हो. त्यांनी तान्याला दिला असेल शिपायांच्या ताब्यात. भीम्या मध्ये पडला म्हणून, नाहीतर मीच पिटला असता रांडेच्याला. हट, उगीच आला भीम्यामध्ये. यावरही शितूनं काही उत्तर दिलं नाही. उत्तर देण्याजोगं नव्हतंच मुळी. विसूविषयी तिच्या मनी कृतज्ञतेचा अपार दर्या हेलावत होता. तोच विसू आता तिच्या अगदी जवळ उभा होता. आता तान्याच्या धाकापासून निर्भय अशी जागा. तिचा हात त्याच्या हाती होता. त्यावरील काळ्यानिळ्या वळास तो स्पर्श करीत होता. त्या स्पर्शावाटे जणू अमृतच तिच्या अंगी शिरत होतं. मोठं अपूर्व समाधान लाभत होतं तिला. म्हणून तिनं आपला हात मागे न खेचता सैल सोडून त्याच्या हाती राहू दिला. त्या लहानग्यांच्या एकमेकांविषयी तो जिव्हाळा अनुभवून भाग्यानं मान वळून आपले डोळे टिपले. का थांबलात रे? पुन्हा काय झालं आणखीन? आप्पांची हाक आली. शितूचा हात तसाच धरीत विसू म्हणाला, चल शिते. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.